यमराज महाराज, मला क्षमा करा. पुन्हा पुन्हा अशी चूक नाही करणार महाराज मी. मला सोडा, मला सोडा महाराज. पुन्हा नाही अशी चूक करणार. खरं म्हणजे मला मला माहीत आहे महाराज, संकट खूप मोठं आहे. मी घराबाहेर नको पडायला होतं, पण काय करणार महाराज, किती दिवस घरात बसणार? शासनाचे सगळे नियम पाळून आम्ही सगळे घरात बसलो होतो. खूप दिवस वाट पाहिली, 14 दिवस, 1 महिना, 2 महिने झाले. डोळ्यात प्राण आणून लॉकडाऊन उठायची वाट बघत होतो महाराज. महाराज, मी मध्यमवर्गीय माणूस, माझ्याकडे शिल्लक ती किती असणार? गरीब माणसाची पुंजी ती संपून गेली महाराज. घरात काहीच राहिलं नाही. बायको मुलं उपाशी मरायला लागली महाराज. उधार तरी कोणाकडे मागणार? सगळेच संकटात महाराज. मला मला उपाशी मुलांचे चेहरे बघवेनात महाराज. मग मनाचा हिया केला आणि पडलो घराबाहेर. पण पण तुम्ही पकडलं महाराज. यमराज महाराज, मला सांगा माझी चूक काय? मी काय गुन्हा केला म्हणून ही शिक्षा मला? मी पापभीरू माणूस आहे, देवाला मानणारा माणूस आहे. निदान निदान अशा संकटाच्या समयी तरी देवानं नको का मला मदत करायला? कोण? पोलीस? हो, अहो घराबाहेर पडल्यावर त्यांनी तर मला बदडून बदडून घरात टाकलं ना. काय सांगता, देवानं पाठवलं होतं त्यांना? अरे अरे अरे, हे माझ्या लक्षातच आलं नाही किती देव माणसं आहेत म्हणून. हो, आले होते. प्रशासनाची माणसं घरी आली होती. अहो महाराज, त्यांनी तर मला उचलून दवाखान्यात नेलं, ऍडमिट केलं, डॉक्टरांनी मला तपासलं. ती पण देवानं पाठवलेली माणसं होती. अरे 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 अरे, लक्षातच नाही आलं महाराज, माझ्या लक्षातच नाही आलं. पण माझा जीव अडकला होता बायको मुलांमध्ये. ते काय करत असतील, काय खात असतील. महाराज प्लीज मला सोडा महाराज, मला सोडा, मला माझ्या बायका मुलांमध्ये जाऊ द्या महाराज. बायको खूप प्रेम करते हो माझ्यावर महाराज, माझं खूप प्रेम आहे हो माझ्या मुलांवर महाराज. प्लीज हे पाया पडतो तुमच्या महाराज, प्लीज. हो आहे ना, माझं शेजाऱ्यांवर प्रेम आहे, गावावर प्रेम आहे, अख्ख्या मानव जातीवर प्रेम आहे. म्हणजे त्यांच्यासाठी मी माझ्या घरात बसू? हा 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 हा, कळाला महाराज, तुमच्या म्हणण्याचा उद्देश मला कळाला. म्हणजे माझा आजार त्यांना होऊ नये म्हणून मी घरात बसायचं. कळालं महाराज, मला कळालं. परत अशी चूक होणार नाही. माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगतो महाराज, मी घरात मरेल पण आत्ता बाहेर पडणार नाही महाराज. पण प्लीज प्लीज मला सोडा महाराज, प्लीज मला सोडा महाराज, प्लीज मला सोडा. काय तुम्ही मला क्षमा केली महाराज? म्हणजे म्हणजे मी आता घरी जाऊ शकतो, माझ्या मुलांना भेटू शकतो महाराज. धन्यवाद, धन्यवाद महाराज, धन्यवाद <laughs> महाराज, धन्यवाद, धन्यवाद महाराज. <laughs>
अहो, असे झोपेत का हसताय? लॉकडाऊन संपलाय म्हटलं, कामावर नाही का जायचं?